Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आता आपण झुरळं 1 ते 2 दिवसात कशी पळून लावायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. झुरळं मारायची सुद्धा गरज पडणार नाही. तुम्ही इथे पाहू शकता किती सारे झुरळं इथे मेलेली आहेत. फक्त एक ट्रिक वापरा आणि वर्षानुवर्ष तुमच्या घरात झुरळं कधीच येणार नाही किंवा मग घराच्या बाहेरसुद्धा दिसणार नाही. कारण की ही ट्रिक मी स्वतः वापरलेली आहे आणि मला याचा खूप सारा फायदासुद्धा झालेला आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, त्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मिरच्या तुम्हाला कशा घ्यायच्या आहेत, अगदी आपण भाजीसाठी ज्या हिरव्या मिरच्या वापरतो ना त्या घ्यायच्या आहेत. कमी तिखटाच्या मिरच्या इथे वापरायच्या नाही आहेत. अगदी तिखट अशा काळ्या मिरच्यांचाच इथे वापर करायचा आहे. तर बघा, 4 मिरच्या पुरेशा आहेत आपल्याला. जर लहान लहान मिरच्या असतील तर तुम्ही 5-6 घेतल्या तरी चालतील, पण इथे मिरच्यांची साईज थोडीशी मोठी आहे त्यामुळे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. फक्त लक्षात ठेवा, मिरच्या ह्या तिखटच असायला पाहिजेत. आता मिरच्या आपल्याला एकदम बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने इथे हिरव्या मिरच्या कट करून घ्या. अगदी बारीक अशा कट करायच्या आहेत. शक्यतो निबार जर मिरच्या असतील त्या घेतल्या तुम्ही ना तरीसुद्धा चालणार आहेत. एकदा जर ही ट्रिक तुम्ही वापरली ना तर वर्षानुवर्ष तुमच्या घरात झुरळसुद्धा येणार नाही. आणि या ट्रिकमुळे फक्त झुरळच नाही तर पाली, मुंग्या त्यासुद्धा घरात येती नाही. नक्कीच एकदा उपयोग करून बघा ह्या ट्रिकचा, तुम्हाला खूप जास्त उपयोग होणार आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, इथपर्यंत पाहिलाच आहे, नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे बघा, मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये तुम्ही मिरच्या इथं काढून घ्या. तुम्ही डिशमध्ये काढा, वाटीमध्ये काढा, कशातही काढल्या तरीसुद्धा चालेल. तर बघा, इतक्या मिरच्या आता पुरेशा आहेत. आणि हा जर तुम्हाला मिरच्या कट करायच्या नसतील तर तुम्ही एकदम बारीक वाटल्या ना तरीसुद्धा चालतील. आता इथे मी एक पिकलेलं लिंबू घेतलेलं आहे. अर्ध लिंबाचा वापर करायचा आहे, एक अख्खं लिंबू वापरलं नाही तरी चालेल. आता जर तुमच्याकडे लिंबू नसेल, कारण की पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, कधी कधी घरामध्ये लिंबाचं आपण कमी वापर करतो पावसाळ्यामुळे, तर तुमच्याकडे जर विनेगर असेल ना ते वापरलं ना तरीसुद्धा चालेल. पण जर लिंबू असेल तर नक्कीच लिंबाचा वापर करा. तर बघा, लिंबू छान असं पिळून घ्यायचं आहे. त्याच्या बिया यामध्ये पडल्या ना तरीसुद्धा आपल्याला चालणार आहे, बिया काढायची गरज नाही आहे. आता हे छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा बेसनपीठ घालून घेऊया. आता हे सगळं साहित्य तुमच्याकडे अवेलेबल असणार आहे आणि अगदी उपयोगी अशी ही ट्रिक आहे. यामध्ये अजून एक आपल्याला जिन्नस घालायचा आहे, हे मी तुम्हाला पुढे सांगते. बघा, पाणी अगदी थोडं घालायचं आहे, जास्तसुद्धा पाणी घालू नका, नाहीतर मग हे बॅटर आहे ना ते अगदी पातळ होईल, मग आपल्याला पुढची प्रोसेस करायला थोडंसं अवघड जाईल. व्हिडिओ इथपर्यंत बघितलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात, कोणत्या देशातून, शहरातून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
तर इथे बघा छान असं हे मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये ही एक पावडर टाकलेली आहे. ही पावडर कोणती आहे मी पुढे तुम्हाला सांगतेच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. ही पावडर आरामात तुम्हाला घरामध्ये भेटेल तुमच्या किंवा मग आजूबाजूच्या स्टोअरमध्ये तर आरामात भेटेल. नक्की कोणती पावडर आहे, कशासाठी आपण ही पावडर वापरलेली आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. पावडर टाकल्यानंतर आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा चमच्यानेच हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक पेपर घ्यायचा आहे. न्यूजपेपर असेल तो घ्या किंवा मग घरातला कोणताही वहीचा वगैरे पेपर असेल ना तो घेतला तरीसुद्धा चालेल. आता बघा कागदाचा एक छोटासा तुकडा मी अगोदर काढून घेते. आता हा कशासाठी लागणार आहे हे सुद्धा पुढे सांगते, पण एक छोटासा तुकडा अशा पद्धतीने काढून घ्या. आता त्याचे आपल्याला एक 3 ते 4 तुकडे घ्यायचे आहेत करून आणि त्याचे असे गोल गोल आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ अगदी डिटेलमध्ये सांगते, लक्षपूर्वक सांगते, म्हणजे तुम्हीसुद्धा अगदी याच पद्धतीने कराल आणि तुम्हीसुद्धा झुरळ, मुंग्या किंवा पालीपासून मुक्त व्हाल. कारण की घरामध्ये खूप जास्त पाली होतात, झुरळ होतात, मुंग्या होतात आणि त्याचा त्रास तर सगळ्यांनाच होतो. कारण की किचनमध्ये थोडंफार सामान सांडतं किंवा मग काही सांडतं तर लगेच मुंग्या वगैरे लागतात किंवा मग झुरळ वगैरे सुद्धा लागतात आणि झुरळांची सगळ्यांनाच किळस येते. तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरून बघा, अगदी उपयोगी अशी ही ट्रिक आहे. काहीच दिवसात तुमच्या घरातून झुरळाचा नायनाट होईल किंवा मग झुरळ नाहीशी होतील. तर बघा कागदावरती आपल्याला ही जी पेस्ट आहे ना ती अशा पद्धतीने पसरून घ्यायची आहे. आता ह्या कागदावरती ही पेस्ट का पसरवलेली आहे हे सुद्धा पुढे सांगते. बघा अगदी व्यवस्थित काटोपर्यंत आपल्याला ही जी पेस्ट आहे ना ती पसरून घ्यायची आहे. तर बघा जर सुरुवातीला जर तुम्ही जास्त पातळ ही पेस्ट केली ना तर कागद खूप जास्त ओला होईल, त्यामुळे खूप पण पाणी घालू नका. अगदी याच पद्धतीने पाणी घाला म्हणजे कागद खूप जास्तसुद्धा ओला होणार नाही. आता बघा अगदी कडेपर्यंत हे आपल्याला लावून घ्यायचं आहे. फक्त जर घरात लहान मुलं वगैरे असतील ना त्यांच्यापासून हे लांब ठेवा. आता जे छोटे छोटे आपण गोळे करून घेतले होते ना ते प्लेटमध्ये टाकून घेऊया आणि त्यांनासुद्धा छान कोटिंग करून घेऊया ह्या बॅटरचं. तर बघा छान असं कोटिंग करून घेतलेलं आहे मी. फक्त छान बॅटर लागलं पाहिजे याला. आता कानाकोपऱ्यामध्ये, घरामध्ये, गॅसच्या ठिकाणी किंवा मग खिडकीच्या आजूबाजूला कुठे जर तुम्हाला वाटत असेल इथं झुरळ येतात, मुंग्या येतात किंवा मग आपला पोटमाळा वगैरे असतो त्या ठिकाणीसुद्धा झुरळ किंवा मग मुंग्या, पाली खूप जास्त असतात, त्या ठिकाणी तुम्ही हे असे गोळे करून ठेवा. नक्कीच तुम्हाला याचा उपयोग होणार आहे. किंवा मग दरवाजाच्या बाहेर, दरवाजाच्या वरती तुम्ही हे गोळे ठेवू शकता. यामुळे झुरळसुद्धा येणार नाही आणि झुरळांनी हे खाल्लं ना ते अगदी मरून जातील. आता या कागदाचं काय करायचं आहे तर संध्याकाळचं कधी कधी आपण किचन क्लीन करतो आणि झोपतो, मग किचनच्या खाली शक्यतो उंदरं वगैरे येतात किंवा मग झुरळ वगैरे सुद्धा फिरत असतात. तर हा कागद तुम्ही किचनच्या खाली ठेवून द्या, म्हणजे गॅस शेगडीच्या खाली.
खूप जास्त उपयोगी तुम्हाला ही टिप पडणार आहे. तर बघा, आता ह्या बॅटरमध्ये आपण कोणती पावडर टाकलेली आहे हे मी तुम्हाला सांगते. ही जी पावडर आहे ना ती कुठल्याही दुकानामध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तुमच्या जवळच्या किराणा मालाचं दुकान म्हणा किंवा मग कोणतं जर मार्ट वगैरे असेल त्यामध्ये सुद्धा ही पावडर तुम्हाला उपयोगी होणार आहे. त्यासाठी इथे मी पावडरचं नावसुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे बघा. अगदी उपयोगी ही पावडर आहे. यामुळे झुरळांचा नायनाट होतो आणि जर लिंबू आणि बेसन पिठामध्ये मिरचीमध्ये जर हे मिक्स केलं ना तर अजूनच जास्त फायदा होतो. त्यामुळे नक्कीच एकदा वापरून बघा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.